मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 55. और आहिस्ता कीजिए बातें. कोमट झालेला चहा संपवून तिने कप खाली ठेवला अन नेहमीचीच सवय असावी असे त्याने कप उचलले. कॅन्टीन काउंटरवर घेऊन आला. अचानक त्या तरुणांच्या ग्रुपमधील एक जण उठला अन आनंदात राजीवला शेकहँड केला. अजूनही एक मुलगा अन मुलगी उठून त्याच्याशी बोलू लागले. मेघा हे सगळे दुरूनच पाहत होती. त्यांच्याशी बोलून त्यांना व्हिजिटिंग कार्ड देऊन राजीव जागेवर परतला. त्या मुलांनी ओळखलं ना तुम्हाला? मेघा कौतुकाने त्या ग्रुपकडे पाहत होती. Yes, he is Nishant from IIT Kharagpur. Last year त्यांच्या कॉन्व्होकेशनला मी गेलो होतो, म्हणून कदाचित त्याने ओळखलं. सही, खुश झाला असेल ना तुम्हाला भेटून? सुप्रीमच्या खरगपूर प्लांटला त्यांची इंडस्ट्रीयल व्हिजिट झालेली असे सांगत होता. ओ ओके, छानच. काही वेळ मेघा विचारात हरवलेली अन राजीव फोन अटेंड करण्यात बिझी. मला ना एक कल्पना सुचलेली. फोन बंद करत तिच्याकडे मिश्किल हसत बघत होता. त्याचे हसू पाहताच तिचा उत्साह मावळला. नको, राहू दे. नाही, बोला. नको, तुम्ही हे असे हसता ना. अरे पण मी ऐकतोय ना, बोला. I like your ideas, tell me. त्या दिवशी आपण जिया आर्याला सुप्रीम हाऊसला नेलं. सगळं ऑफिस तुम्ही छान फिरवून दाखवलं, इन डिटेल माहिती सांगितली. हो, कारण दोघींना उत्सुकता होती. येस, तसेच स्कूल स्टुडंट्ससाठी इंडस्ट्रीयल व्हिजिट्स असायला हव्या ना? हां, पण सगळेच इंटरेस्टेड नसतात ना. तेच तर, हा इंटरेस्टच निर्माण करायला हवा ना. या राईट. या लहान वयातच जर डिफरंट इंडस्ट्रीज पाहायला आणि अनुभवायला मिळाले तर कदाचित त्यांना करिअर गोल्स ठरवण्यात मदत होईल. Yes, exactly. India needs more entrepreneurs. I mean, ज्या इंडस्ट्रीयल व्हिजिट्स ग्रॅज्युएशन किंवा MBAच्या कोर्समध्ये असतात त्या स्कूलच्या अभ्यासक्रमात पण समाविष्ट करायला हव्यात. Yes, we can suggest that. हो ना, we should. एक नवीन इनिशिएटिव्ह, मुलं नक्की आवडीने भाग घेतील. तुम्हाला खात्री आहे? येस मिस्टर मेहरा, ही जनरेशन आहे ना, आर्या जिया, खूप वेगळी आहे. म्हणजे ते टिपिकल पुस्तकी ज्ञानापेक्षा त्यांना हरेक गोष्ट प्रॅक्टिकली समजून घ्यायला आवडते. येस, ते तर आहेच. माझंही ते ऑब्झर्वेशन आहे. जोपर्यंत समाधानकारक स्पष्टीकरण मिळत नाही तोपर्यंत त्यांचे प्रश्न संपत नाहीत.
हां, कधी कधी स्वतःही काही उचापती करून त्यांना एक्सपेरिमेंट्स करायचे असतात आणि उत्तरं शोधायची असतात. आर्याची आठवण काढून हसली. आर्याने काही मस्ती केलेली का? डोळे बारीक करून तिच्याकडे पाहत होता. हसू आवरले अन बोलू लागली. येस, पाण्यात पडलेला मोबाईल तांदळाच्या डब्यात ठेवला तर ठीक होतो, हे आजीने कुणाला तरी सांगताना ऐकलं. मॅडम तेव्हा 5 वर्षांच्या. आजी दुपारी झोपल्यावर बाथरूमच्या बकेटमध्ये पाणी भरून आजीच्याच मोबाईलला जलसमाधी. What then what happened? त्याची हसायला सुरुवात झालेली. मग आजी उठल्यावर तिला ओला मोबाईल आणून दिला आणि म्हणाली, आता टाक तांदळाच्या डब्यात. मेघाही कपाळाला हात लावून हसत होती. सिरियसली? Then झाला का ठीक? तांदळाने नाही, सर्व्हिस सेंटरला दिला, मग झाला. आणि आर्याने भरपूर ओरडा खाल्ला आणि माझा फटका. आता तोही खदखदून हसत होता. Arya, you are a funny kid. तुझ्या प्रश्नावरून जाणवतेच की सगळं काही करून बघायला आवडतं, नुसती थिअरी नको. सेम आहोत आपण. जो मजा एक्सपेरिमेंट्स में है वो थिअरी में नहीं. डोळ्यातून आलेले पाणी त्याने बोटांनीच टिपले. रुमाल तर मेघा मॅडमच्या पर्समध्ये होता ना? पाहिलं ना, ही अशी उचापती पिढी आहे. मेघा हसू आवरत त्याचा हसून रिलॅक्स झालेला चेहरा न्याहाळत होती. आपणही लहान असताना मस्ती करायचो मिस जोशी. मी नाही या, मी गुणी बाळ होते. साधं भोळं असण्याचा आव. Really? I can't believe. मी आईबाबांना विचारेन, ते सांगतील. नो, तुम्ही असे काहीही करणार नाही. येस, आता तर मी विचारणारच. हां, म्हणजे थोडीफार मस्ती करायचे. सी, केलं ना ॲक्सेप्ट? हां, जसे काही तुम्ही खूप शांत होतात. When did I say that? मीही आर्यासारखाच एक्सपेरिमेंटल उचापती होतो. काय केलं तुम्ही? क्षणभर विचार केला. राजीव, एवढा विचार करत आहात म्हणजे नक्कीच लहानपणी खूप सारे कारनामे केले असणार. कोणता सांगू याचा विचार करत आहात. अचार, हां, लोणचं. सो आम्ही सुट्टीत चंदीगडला जायचो ना, समर व्हेकेशन्स, अँड मग सगळे ते पापड अँड अचार बनवण्यात बिझी असायचे. ते मोठे जार भरून अचार बनवलं जायचं. हातानेच भली मोठी बरणी दाखवत होता. हो, त्या चिनी मातीच्या बरण्या आठवतात ना? येस. सो मी 6 वर्षांचा असेन. मॉमने सांगितलेले की अचारला पाण्यामुळे ते काय फंगस, हां फंगस लागतो. हां, बुरशी येते, म्हणूनच नीट कोरडा चमचा वापरतात लोणचं काढायला. येस, पण बुरशी कशी दिसते, कशी येते हे कसे कळणार ना? मग काय केलं तुम्ही? मेघाच्या चेहऱ्यावर भीती आणि आश्चर्य.
जास्त काही नाही, त्या लोणच्याच्या जारमध्ये एक वाटी पाणी घातलं. काय? Don't tell me. मग काय झालं? आता तिचे हसणे सुरू झालेले. अचारवर बुरशी कशी दिसते ते कळले आणि मी आजीचा मार खाल्ला. देवा! वातावरण पुन्हा एकदा हसरं आणि आनंदी झालेलं. पण आपण बोलत काय होतो हे आठवेना. नक्की काय डिस्कस करत होतो? बघा, आपण काय डिस्कस करत होतो आणि कुठे पोहोचलो. इंडस्ट्रीयल व्हिजिट्सचे आठवताच तिने कपाळावर हात मारून घेतला. मग आता तुम्ही बोलताच एवढे, मी काय करणार? मी एकटी बोलते? Okay, I accept. I like talking to you. Same here. Megha, मी पूर्ण दिवसही असा तुमच्याशी गप्पा करत, तुम्हाला हसताना बघत इथे बसायला तयार आहे. बोलण्यातला कम्फर्टनेस वाढत आहे. It's good. रिलेशनशिपची वन मोर स्टेप चढलो आहोत. राजीव, तुम्ही एक तास लवकर भेटायला बोलावले ते आवडले. हा एक तास मेमोरेबल झाला. मी मोकळेपणाने कुठल्याही विषयावर तुमच्याशी बोलू शकते हे जाणवतंय. सो मिस जोशी, आपल्याला इंडस्ट्रीयल व्हिजिट प्रोग्रॅमबद्दल सजेस्ट करायचं आहे. Yes, definitely, let's do it. पूर्ण शाळेतून 10 एंटरप्रेन्युअर्स जरी तयार झाले तरी खूप मोठी अचीवमेंट असेल. नवीन आयडियाज, नवीन स्वप्न. Megha, you are great. And स्वतःबरोबर मलाही गुंतवता तुमच्या स्वप्नात. नो नो, आपल्या स्वप्नात. मिस जोशी, तुमच्यासाठी पण नेक्स्ट वीक सुप्रीम हाऊसमध्ये एक सरप्राईज आहे. नेक्स्ट वीक? काय? उत्सुकता शिगेला पोहोचलेली. I said it's surprise. Wait till Friday. Friday? अजून 6 दिवस? Yes, only 6 days. त्याच्या त्या हसत ओनली म्हणण्यावर गाल फुगवलेच. मिस जोशी, तुम्ही म्हणालात आर्याला एक्सपेरिमेंट्स आवडतात. मग सिंगापूरहून आणलेलं किट ते सगळे झाले असतील ना करून? बाप रे, स्वतः करून झाले, घरातल्या सगळ्यांसमोर प्रात्यक्षिक झालं, कॉम्प्लेक्समधील फ्रेंड्ससमोर एक्सपेरिमेंट शो पण झाला. काही विचारू नका. त्या पसाऱ्यावरून आजी आणि नात या दोघींची वादावादी आठवून मेघा चिंतेत होती. Good, she is a enthu girl. आता हे गिफ्ट पण नक्की आवडेल. काय? तुम्ही पुन्हा गिफ्ट आणले? अहो, असे नका करू. मेघाने क्षणभर डोळेच मिटले. का? गिफ्ट आणण्यात काय प्रॉब्लेम आहे? अँड I make sure की मी एज्युकेशनल गिफ्ट्स आणतो, त्यांना स्टडीजमध्ये हेल्प करतात. त्याचा करारी आवाज. ते सगळं ठीक आहे, पण असे गिफ्ट आणून तिला सवय लागेल ना की अंकल नेहमी गिफ्ट आणणारच. होऊ दे सवय, आणि मी आणणारच. जशी जिया तशीच Arya. Why are you thinking so much? त्याचे साधे सोपे स्पष्टीकरण. तुम्हाला ना कसे समजवायचे मला कळतच नाही.
त्यात काय प्रॉब्लेम आहे मिस जोशी? तुम्ही नाही का जियासाठी फरमाईश डेसाठी स्पेशल डिश बनवता, ते चालते का? अहो ते वेगळं, मी काही खूप अशी मेहनत नाही घेत. जसं आर्यासाठी बनवते तसंच जियासाठी. मीही तेच सांगायचा प्रयत्न करत आहे. आपल्या दोघांसाठी आर्या आणि जिया एकसारख्याच आहेत. सो तुम्ही जसं जिया खुश राहावी म्हणून प्रयत्न करता तेच प्रयत्न मी आर्या आनंदी राहावी म्हणून करत आहे. एवढं सोपं आहे. हे असे गिफ्ट्स आणून? मिस जोशी, don't expect की मी तुमच्यासारखे दोघींसाठी स्पेशल डबा बनवेन. ते माझे स्किल नाही. It's your territory. आणि तुमच्या एवढे मास्टर शेफ स्किल्स माझ्याकडे येणं शक्य नाही. सो मुलींसोबत खेळणं, गप्पा मारणं, स्टडीजमध्ये मदत करणं, असं गिफ्ट्स आणणं हे मी करू शकतो. तुमच्यापुढे तर मी हातच टेकलेत. तुम्ही ना माझं काही ऐकूच नका. तुम्ही ऐकता का माझं? तिचा मोठा उसासा आणि ती खिडकीबाहेर बघत राहिली. मेघा, आपण पुन्हा एकदा भांडत आहोत. तुझं माझं जमेना. राजीव, असे भांडणार असाल तर भेटायलाच नको. पण तेच ना, न भेटता करमत पण नाही ना. मिस जोशी, बास, हे असं सारखं सारखं रुसणं, मी दरवेळी सॉरी म्हणणार नाही, ओके? त्याने ठणकावून सांगितले आणि ही चाटच. क्षणभर दोघेही चिडून एकमेकांकडे पाहत होते आणि मग मोठ्याने हसू लागले. तिचं ते डोळे झाकून हसणं मनात साठवतच तिच्याकडे एकटक पाहणारा तो. अचानक घड्याळाकडे लक्ष गेले. चला, it's 11:45, निघूया. ती मोबाईल आणि डबा पर्समध्ये ठेवत होती. बट स्टील 15 मिनिट्स आहेत, थांबूया ना. त्याचा अजिजीचा स्वर. मेघा, एकतर तुम्ही उशिरा आलात आणि आता लवकर जायचं. आपण ॲक्टिव्हिटी रूमबाहेर थांबून बी माय बडीमध्ये काय चाललंय बघूया ना. Please please please. No, मुलांना आवडणार नाही. नो काय नो, आपण पॅरेंट्स होत ना, चला ना. पर्स उचलून ती चालू लागली आणि नाईलाजाने तोही उठलाच. चला मेघा, असेही तुम्ही कोणाचे ऐकणार तर नाही आणि मी कितीही जिद्दी असलो तरी कधीकधी तुमच्यासमोर हार पत्करतोच. स्पेशली ते प्लीज प्लीज म्हणणं. तुमचा हा हक्काचा हट्ट आवडतो. ॲक्टिव्हिटी रूमच्या दाराला असलेल्या काचेतून आत डोकावून पाहणारे ते दोघे. जिया आणि आर्या उभ्या राहून सूचना देत होत्या अन समोर खुर्च्यांवर बसलेली टीम शांतपणे ऐकत होती. पुढच्या आठवड्याचे शेड्यूल ठरवणे चाललेले. फॉर्म्स वाटले गेले. फीडबॅक फॉर्म्स होते. प्रोग्रॅम कसा वाटला किंवा अजून काही सुधारणा आवश्यक आहे का हे जाणून घेण्यासाठी. राजीव आणि मेघा कौतुकाने स्वतःच्या त्या दोन मिनी रूपांकडे पाहत होते. दोन छोट्या टीम लीडर. त्यांचं ते सर्वांना समजावून सांगणे, प्रसंगी थोडेसे रागावणे, ठरलेल्या वेळेनुसार प्रोग्रॅम झालाच पाहिजे याबद्दल आग्रही असणे.
आपल्यासारखंच काम करत आहेत ना? मेघाच्या तोंडून नकळतच शब्द निघाले. नजर अजूनही काचेतून आतच. येस, आपल्याच आहेत ना, म्हणून. त्याचा आपल्याच या शब्दावर दिलेला विशेष भार. तिने सुखावून क्षणभर डोळे मिटले. राजीव, का असं नेहमी बोलता? शब्दांमध्ये अडकवा मला. अन तिला गोड हसताना पाहून दारापासून दूर झालेला तो. मेघा, आज हे हसू जरा जास्तच वेळा गालावर येत आहे. It's special with pinkish touch. 12ची bell वाजताच आपापल्या बॅग्स उचलत सर्व दाराकडे धावले. ॲक्टिव्हिटी रूमचा बोर्ड क्लीन करून सर्व सामान जागेवर ठेवून लाईट्स बंद करून जिया आर्या 5 मिनिटांनी बाहेर आल्या आणि समोर मेघा आंटी आणि राजीव अंकलला बघून ओरडल्या, अंकल, आंटी. आपापल्या लाडक्या व्यक्तीला घट्ट मिठी मारण्यात मजाच निराळी. तेही ध्यानीमनी नसताना दोघेही एकाच वेळी त्या दोघींच्या समोर उभे. Aunty, wow, you are looking beautiful. Dad, aunty मस्त दिसते ना? मेघाला सर्व बाजूंनी न्याहाळत जियाचा डॅडला प्रश्न. बोला राजीव, जियाच्या प्रश्नाचे उत्तर द्या. राजीव आर्याशी बोलण्यात दंग, ऐकून ना ऐकल्यासारखे केले. मेघा, तुम्ही उत्तर माझ्या डोळ्यात वाचून झाले आहे. मी मोठ्याने काहीही बोलणार नाही. आंटी, गोल फिर. मेघाला हाताला धरूनच गोल फिरवत तिच्या स्कर्टचा घेर कसा दिसतो बघण्याचा प्रयत्न. दोघीही हात धरून फुगडीप्रमाणे गोल फिरत होत्या. जिया, चक्कर येईल, असे गोल फिरू नका. त्याचा कडक आवाज अन दोघींचा खेळ थांबला. जियाचे ठीक आहे, मेघा पण लगेच लहान मुलींसारखे गोल गोल फिरत आहेत. Sometimes I don't understand, लहान नक्की कोण आहे, मेघा का जिया आर्या? खडूसजी, जरा आम्ही मजा केली की टोकलेच यांनी. जा दोघी पटकन चेंज करून या, 5 मिनिटात निघायचे आहे. 12:30, लक्षात आहे ना? मेघाने दोघींना स्कूल युनिफॉर्म चेंज करून फिरायला जाण्यासाठी रेडी होण्यास रेस्टरूमच्या दिशेने पिटाळले. आपापली सॅक सांभाळत त्याही पळाल्याच. हे 12:30 काय आहे? सिक्रेट. त्याने पुन्हा रागातच तिच्याकडे पाहिले. सिक्रेट. गेला 1 तास हेच सांगत आहेत, सिक्रेट. अरे फक्त 25 मिनिटं, समजेल तुम्हाला, तुमच्यासाठी स्पेशल आहे. 5व्या मिनिटाला मुली तयार होऊन परतल्या आणि चौकडी गाडीकडे निघाली. पार्किंगमध्ये पोहोचताच मुली आधीच ठरल्याप्रमाणे मेघाच्या कारकडे धावल्या अन राजीव संभ्रमात.
आज आमच्या या हुंडाई रथाने भ्रमण करायचे आहे आणि रथाचे सारथ्य मेघा जोशी यांच्याकडे आहे. अदबीने झुकत तिने कारचे पुढचे दार त्याच्यासाठी उघडले अन मुली आत बसत खुदुखुदू हसत होत्या. व्हॉट? काय? अगम्य भाषा त्याच्या डोक्यावरून गेलेली. मिस्टर मेहरा, आजचा प्लॅन माझा, सो कार माझी आणि मी चालवणार, बसा. यावेळी ऑर्डर होती. But then my car. गोंधळून त्याच्या दूर पार्क केलेल्या कारकडे पाहत होता. आधी समजेना काय करावे. मनोजभाई त्यांची वाट पाहत होते. फोन काढून त्यांना कार घरी नेण्यास कळवले. मेघाच्या कारच्या पुढच्या सीटवर जागा पटकावली. This is going to be fun. आज पहिल्यांदाच मेघाच्या कारमध्ये बसण्याचा योग. चला, ड्रायव्हिंगचं टेन्शन नाही. मी जिया आर्यासोबत मस्त गप्पा करणार आणि हळूच मेघाला बघणार. बघूया कसे ड्रायव्हिंग करतात. मिस्टर मेहरा! स्वप्नात हरवलेल्या त्याच्यासमोर ती हात हलवत होती. येस. सीट ॲडजस्ट करा, ती खूप पुढे आहे, बसायला होणार नाही. तिने मागे वळून पाहिले. आर्या, इकडे सरक, अंकलना सीट मागे घेऊ दे. सीट ॲडजस्ट करत तिच्याकडे पाहत होता. मेघा, किती छोट्या छोट्या गोष्टींची काळजी, मला पाय नीट ठेवता यावे म्हणून. समर कॅम्प सुटल्याने पार्किंगमध्ये बरीच गर्दी. स्कूल बसही आवाराच्या दुसऱ्या कडेला रांगेने उभ्या होत्या मुलांच्या प्रतीक्षेत. फोन काढत आधी बस अंकलना कळवले की आर्या आज बसने येणार नाही, मी पिकअप केले आहे, वाट बघू नका. आणि चौघांची कार सफर सुरू झाली. मुलांच्या आणि पालकांच्या जत्रेला चुकवत शेवटी कार गेटमधून बाहेर आली, मुख्य रस्त्याला लागली आणि तिने हुश्श केले. Excellent driving skills Megha, I am impressed. एवढ्या गर्दीतूनही जराही चिडचिड न करता सर्वांना सांभाळत, मुलींशी गप्पा करत आणि मला इग्नोर करत छान गाडी चालवत आहात. राजीव, तुम्ही जिया आर्याला प्रश्न विचारत आहात ना? मग प्रत्येक वेळी मागे वळताना माझ्याकडे बघू नका. मला कळते आहे, पण सध्या माझं रोडवर लक्ष केंद्रित आहे आणि आम्ही ते लक्ष विचलित होणाऱ्यातले नाही बरं. आर्या, कुठे जायचंय बोल ना. तो वळून आर्याला विनवत होता. डॅड, have some patience, 10 मिनिटात पोहोचू. जिया, डॅड किती वेळ झाले हेच विचारत आहेत. मेघा समोरच्या कारला ओव्हरटेक करत होती. किती वेळ? अंकल, कितीला आलात तुम्ही? आर्याचा निरागस प्रश्न.
11. त्याचे सहज उत्तर अन मेघाने डोळे मोठे करत त्याच्याकडे पाहिले. 11? दोन्ही मुली जवळजवळ ओरडल्याच. 11 नाही, आत्ताच आलो, थोड्या वेळापूर्वी. हो ना मिस्टर मेहरा, 10-11 मिनिटं आधी. नाराजी व्यक्त करण्यासाठी उसासा अन स्टिअरिंगवरची घट्ट पकड पुरेशी होती. Yes yes, right Miss Joshi, 10 minutes before. ती किंचित नाराज होती अन तोही विचारात अडकलेला. राजीव, हे असं मुलींना चुकवून पुन्हा नाही भेटायचं. या चिमण्यांच्या प्रश्नांना उत्तरं देताना किती सांभाळावे लागेल अन असं सारखं खोटं बोलायला मला जमणार नाही. मेघा, तुमचे टेन्शन समजते मला. मी पुन्हा असा हट्ट करणार नाही. मुलींसोबतच भेटत जाऊ. आज फक्त माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं तेवढं माझ्यासाठी खूप आहे. Rest all will fall in place, एवढी खात्री आहे. या विचारात अन गप्पांच्या नादात 10 मिनिटातच मेघाने गाडी थांबवली. राजीवने खिडकीबाहेर पाहिले. निळसर काचेची बिल्डिंग. त्याने प्रश्नार्थक नजरेनेच मेघाकडे पाहिले. फर्स्ट डेस्टिनेशन, चलो गेट डाऊन. मेघा पार्किंगमध्ये कार लावत होती. इमारतीवरील बोर्डवरचे नाव वाचून त्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्याच. आपण इथे का आलो आहोत? किंचित जरबेनेच विचारलेला प्रश्न. फिरायला. मेघाच्या उत्तरावर जिया अन आर्यामध्ये हसण्याची जुगलबंदी सुरू झालेली अन आता मेघाही त्यात सामील. चला लवकर. ती कार किल्ली काढून घेत उतरली. मुलींना उतरवलं. अजूनही तिघींची खसखस पिकलेली. कपाळावर प्रचंड आठ्या. मनातून कितीही राग करावासा वाटत असला तरी त्या तिघींचं हसणं एन्जॉय करत तोही त्यांच्या पाठी निघालाच. मेघा, जे कुणाला नाही जमलं ते तुम्ही तिघी मिळून करा.